कसला ग वास सुटलाय? छान बनवलं वाटतं काहीतरी. काय ग, काय बनवलंय?
हो. मी मस्त चकुल्या वरण
बाहेर टेरेस पर्यंत वास आला.
वरणफळ बोलतात बघ, वरणफळ डाळीमध्ये बनवतात ते बनवतो.
हा हा.
खाऊन बघ, मस्त झालं. मस्त पाऊस पडतोय थंड.
काय बनवलंय? तेच मी म्हणलं कुणाच्या खिडकीतून इतका चांगला वास येतोय. मी म्हटलं आपल्या खिडकीतून येतोय की नक्की कुणाच्या दुसऱ्याच्या आहे. मी म्हटलं थांब जरा जाऊन येते, बघते घरी काय बनवलंय झणझणीत.
बघ किती छान झालंय. ये तुला दाखवते कसं झालंय. मी खायला पण बसले.
काय बनवलंय काय नक्की तू?
त्याला बोलतात त्याला बोलतात वरणफळ, पण हे गरम गरम खाल्लं तरच छान लागतं.
वास छान येतोय पण.
थंड झालं त्याची मजा काय एवढी येत नाही.
काय ह्याचं नाव काय?
त्याला बोलतात वरणफळ. आपण डाळ शिजवून घेतो तुरीची.
वरणफळ. जरा हळू बोलशील का? मला काय कळत नाही तू काय बोलते ते. काय थांब जरा एक मिनिट, एक मिनिट थांब जरा.
अगं याला बोलतात. मी खाऊ का?
आम्हाला पण कळू दे, आमच्या दर्शकांना पण कळू दे नक्की तू काय नवीन नवीन रेसिपी आहे वाटतं नाही? मी तर कधी अजूनपर्यंत टेस्ट नाही केलं, नाव सुद्धा ऐकलेलं नाही याचं.
अगं ही नवीन रेसिपी नाही, जुनीच रेसिपी आहे. ते मी आज पहिल्यांदा बनवली, पण छान झाली.
कशाच पण कस कशाचं बनवलंय हे?
आता मला सांगा, आपल्याकडे चपात्या आपण कधी कधी बनवतो, जास्त होतात. मग ते आपल्याला परत चपात्या टाकून देण्यापेक्षा चपात्याचं आपण वरणफळ बनवायचं. कधी कधी आपण चपातीचं कणिक मळतो आणि नंतर वरणफळामध्ये डाळीमध्ये टाकतो. हे आपण राहिलेलं जर चपात्या शिल्लक राहिल्या
मित्रांनो ऐकून घ्या, नवीन रेसिपी आहे. जर तुमच्या घरामध्ये चपात्या उरल्या शिल्लक राहिल्या असतील तर तुम्ही त्याचं नवीन पदार्थ बनवू शकता.
म्हणजे चपा अन्न वाया जात नाही त्यामुळे.
म्हणजे दुसरा अर्थ म्हणजे त्याचा की अन्न वाया जात नाहीये. एक नवीन छान रेसिपी तुम्ही घर बनवू शकता. भूक लागली असेल किंवा असं मध्येच कधी तुम्हाला वाटलं आता वडापाव खाऊ, काहीतरी खाऊ आणून, तर ते न करता जर चपात्या तुमच्या घरात उरल्या असतील तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. थांबा, मी तुम्हाला आता त्याचं कसं बनवलेलं आहे ते तुम्हाला आता सांगते.
हो हो हो.
कसं बनवलं ह्याला? ह्याचं नाव काय या रेसिपीचं?
अरे कोणत्या कोणत्या भागामध्ये त्याला चकुल्या बोलतात.
मोठ्याने बोल. काय बोलता? चकुल्या.
चकुल्या किंवा किंवा त्याला वरणफळ बोल सुद्धा बोलतात.
हां हां. वरणफळ.
हे मी झटपट अशी रेसिपी बनवली. चपाती माझे उरले, माझ्याकडे शिल्लक होती.
पण ह्याला बनवायला किती वेळ लागतो तरी?
अगदी पाच दहा मिनिटं लागतात.
फक्त पाच दहा मिनिटं.
हम्म.
ह्याचं नाव आहे गाईज, काय म्हणतात?
वरणफळ. आणि सकाळची मी उसळ बनवलेली हरभऱ्याची, ती त्याच्यासोबत खाते.
वरणफळ. हम्म हम्म. अच्छा.
खूप छान लागते. पाऊस बाहेर पडतोय.
हां हां. अच्छा अच्छा.
मस्त लागतं.
ह्याच्यामध्ये तू काय काय टाकलेलं आहे? म्हणजे रेसिपी मला जरा व्यवस्थित.
अगदी सोपी आहे रेसिपी. आपण मस्त बारीक बारीक टॅमॅटो चिरून घ्यायचा.
चिरून घ्यायचे आधी. अच्छा, बारीक टॅमॅटो आधी चिरून घ्यायचे.
हिरव्या मिरच्या हिरव्या मिरच्या तुमच्याकडे उपलब्ध नसतील तर तुम्ही मसाल्याचा वापर करू शकता.
हां हां.
जसे आपण डाळ शिजवून घ्यायची, तुरीची डाळ, आणि एका साईडला चपातीचे त्रिकोणी असे तुकडे करून घ्यायचे.
ओके. हां हां. म्हणजे जरी दुपारच्या जरी रात्रीच्या चपात्या असतील उरलेल्या तरी ते फेकून न देता आपण ते हे व्यवस्थित त्याचं रेसिपी बनवू शकतो.
चालेल, हो हो, म्हणजे ते हां. येस येस येस, खूप छान लागते.
म्हणजे समजा तीन म्हणजे आपण चपातीचे आधी तुकडे करून घ्यायचे.
एका भांड्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं, जिरं मोहरीची मोहरी नसते तरी जिऱ्याची फोडणी, कढीपत्ता फोडणी घालायची, हिंग घालायचं चवीसाठी थोडंसं.
हम्म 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 हम्म.
आणि त्याच्यामध्ये आपण थोडी डाळ शिजलेली तुरीची एका साईडला शिजून घ्यायची, तुरीची डाळ टाकायची किंवा डाळ आपल्या घरी आपण वरण बनवलेलं शिल्लक असेल ते टाकलं तरी चालेल. त्याच्यात थोडंसं पाणी चवी थोडंसं लिंबाचा रस घालायचा.
आता मला तुम्ही त्याची कृती सांगाल का? आधी काय करायचं? आधी चपात्या मी बारीक हे तुकडे करून घ्यायचे, बरोबर?
मी सांगितलं ना तुम्हाला,
मला नाही समजलं, जरा परत एकदा सांगा आम्हाला.
एका साईडला चपातीचे तुकडे करून घ्यायचे.
एक मी पण बोल तुझ्यासोबत. एका बाजूला चपातीचे तुकडे करून घ्यायचे, नंतर
नंतर ही जा म्हणजे तुम्हाला मी मगाशी पद्धत सांगितली जी तेलामध्ये जी फो टॅमॅटो जिरं मोहरीची काय फोडणी,
टॅमॅटो चिरून घ्यायचे, त्याच्यानंतर मिरची पण चिर चिरून घेतली तरी चालेल.
हो हो, त्याची फोडणी द्यायची हिंग, त्याच्यामध्ये पाणी थोडं सोडायचं, पाण्याला उकळी आली मीठ घालायचं.
कढीपत्ता, हिंग, फोडणी द्यायची. अच्छा. थोडंसं पाणी सोडायचं. हां.
त्याच्यानंतर जे काही तू चपातीचे तुकडे केलेले असतील तर त्याच्या पाण्यात त्याच्यात कढईत सोडायचे.
हां, त्याच्यात मिक्स करायचे. अच्छा. तो गाईज एक अच्छा.
मस्त वरून सग कोथिंबीर घालायची आणि गरम गरम खायचं. हो, बाहेर पाऊस पडतोय, खूप छान लागते वरणफळ.
हम्म हम्म. सो गाईज, एकदम सोपी रेसिपी आहे.
ह्याच्यामध्ये तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही बारीक चिरून हे नाही कोथिंबीर तर आपण घालतोच चवीसाठी, ह्याच्यामध्ये बारीक चिरून आपण मेथी सुद्धा घालू शकतो.
कोथिंबीर. हां. हम्म हम्म. हम्म हम्म. अच्छा.
खूप छान लागते, करून बघा एकदा आणि खाऊन बघा आणि खाऊन झाल्यानंतर सांगा कशी लागते रेसिपी.
सो गाईज, एकदम सोपी रेसिपी आहे. नक्की बेस्ट. सो गाईज, तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करा. जर तुमच्या घरात चपात्या उरल्या असतील तर तुम्ही एका बाजूला चपातीचे तुकडे करून घ्या, एका बाजूला तुम्ही टॅमॅटो चिरा, त्याच्यानंतर मिरची, त्याच्यानंतर आम्ही नेहमीप्रमाणे तुम्ही फोडणी घालू शकता. टॅ त्याच्यामध्ये तुम्ही लसूण, कांदा नाही घातला तरी चालेल, पण लसूण जिरा मोहरीची फोडणी घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही कढीपत्ता टाका आणि थोडंसं पाणी टाका त्याच्यामध्ये आणि हे चपातीचे तुकडे करा आणि एकदम छान असं थोडंसं मिक्स करा. जास्तच
चपाती जशी असते त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करा.
हां, म्हणजे जेवढं तुमचे चपात्या असतील त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं पाणी तुम्ही घालू शकता. आणि थोड्या पाच मिनटं अगदी ठेवा, गॅससुद्धा तुम्हाला लागणार नाही ह्याच्यामध्ये.
आता तुमच्या गावामध्ये याला काय म्हणतात, तुमच्या गावामध्ये याला काय म्हणतात हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहून पाठवा.
आणि तुमच्या ह्याच्या या रेसिपीला ना, ही रेसिपी तर तुम्ही सांगितलेलीच आहे, आणखीन काय वेगळं त्याचं नाव असणार आहे. ठीक आहे, तर काय तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि मला नक्की कमेंट करून कळवा की त्याची कशी झाली आहे आणि त्याची टेस्ट कशी झाली आहे.
काही भागामध्ये कशी झाली आणि कशी टेस्ट लागते,
तर खूप छान आहे आणि एकदम साधी आणि सोपी आणि गॅससुद्धा लागणार आणि झटपट होणारा पदार्थ आहे.
कशी लागते आणि झटपट होणारा पदार्थ अगदी.
सो गाईज, नक्की ट्राय करा आणि आम्हालाही कळवा. सो आता आम्ही पण जेवून घेतो, तुम्ही सुद्धा जेवून घ्या.
Good night.
Bye, good night.
आलंच उत्तर कमेंट. तू जाऊन बोल, मी बरोबर बोला.